गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
मोरया, गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया, गणेश गणपती मोरया. मोरया मोरया, गणेश गणपती मोरया. मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गडहिंग्लज तालुक्यातील इंचनाळ येथील प्राचीन गणेश मंदिरामध्ये लाखो भाविक भक्तांनी उत्साहामध्ये गणेश जयंती साजरी करत महाप्रसादाचा लाभ घेतला.
पूर्वी हा उत्सव या मंदिराच्या उद्घाटनाच्या वेळेला अक्षय तृतीयेला होत होतं. त्यानंतर ते मीच आनंदराव पवारला सांगून या गणेश जयंतीला हा कार्यक्रम घ्या असं सांगून गणेश जयंतीला हा कार्यक्रम आज जवळजवळ 50 वर्षे झाली हा गणेश जयंतीला कार्यक्रम.
गणपती बाप्पा! गणपती बाप्पा!
मोठ्या प्रमाणात प्रसाद होतो. आजूबाजूच्या सगळ्या खेड्यातले लोक इथे येतात.
गणपती बाप्पा!
या मंदिराची ख्याती पेशवेकालीन व नवसाला पावणारा गणपती अशी पंचक्रोशीत आहे.
सर्व देवांची पूजा करायच्या आधी प्रथम पूजा ही गणेशाची केली जाते. अशा या गणेशाचे एक स्वयंभू मंदिर आपल्या तालुक्यामधील इंचनाळ या ठिकाणी आहे आणि दरवर्षी या इंचनाळ ठिकाणी गणेश जयंती दिवशी मोठ्या प्रमाणात इथं महाप्रसाद ठेवला जातो. जवळपास 50,000 ते 80,000 भाविक इथं दरवर्षी दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घेत जातात. प्रसाद जो अतिशय चांगल्या पद्धतीने केला जातो, यामुळे प्रत्येक वर्षी इथं भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. असंच ही परंपरा यांच्या माध्यमातून कायम राहून देत आणि गणेशाचा आशीर्वाद यांना सर्वांना आणि गडहिंग्लज तालुक्यातील सर्व भाविक भक्तांना मिळून देत एवढीच प्रार्थना.
मी मारुती नागरे, ग्रामपंचायत अधिकारी इंचनाळ. या ठिकाणी मायगी यात्रा मोठ्या प्रमाणात भरली जाते. 50 ते 60 हजार लोक या ठिकाणी भाविक भक्त दर्शनासाठी येतात. या सर्व दर्शनाची व्यवस्था प्रशासन म्हणून ग्रामपंचायत, स्थानिक देवस्थान समिती, या तालुक्याचे गटविकास अधिकारी, तहसीलदार, प्रांत, त्याचप्रमाणे पोलीस बंदोबस्त अत्यंत चोख बजावला जातो. या सर्व प्रशासकीय यंत्रणेचा आणि या भाविक भक्तांचा मी आभारी आहे.
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय मंत्री आणि कागल विधानसभेचे आमदार नामदार वसंत मुश्रीफ यांनीही श्री गणेशाचं दर्शन घेत महाप्रसादाचं सेवन केलं आणि सर्व गणेश भक्तांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. साहेब नमस्ते.
हा लता.
गणपती बाप्पा.
गणेश जयंतीच्या निमित्ताने इंचनाळमध्ये गणेशाचं दर्शन घेतल्यानंतर प्रसाद घेताना मुश्रीफ.
हा.
नमस्कार. श्री क्षेत्र इंचनाळ या गावचा सरपंच असून या ठिकाणी जमलेल्या सर्व गणेश भक्तांचे स्वागत करतो.
स्वयंभू पंचायतन गणेश मंदिर इंचनाळ येथे चालू असणाऱ्या हरिनाम सप्ताहाची सांगता होऊन आज महाप्रसादाचं आयोजन केलं. त्या सर्व गणेश भक्तांचं ग्रामस्थांतर्फे व माझ्यातर्फे सहर्ष स्वागत.
ही वास्तू जी होती ती 1907मध्ये साधारण बांधली गेली असावी अशा पद्धतीची एक माहिती आपल्याला मिळते. पण मुंबईकरांच्या माध्यमातून आणि इंचनाळ ग्रामस्थांच्या माध्यमातून 1987मध्ये या वास्तूचा जीर्णोद्धार झाला. खरं तर हे मंदिर आहे ते पंचायतन आहे, म्हणजे गणेश तरी आहेत पण शिव, पार्वती आणि विष्णू आणि सूर्य या पाच देवतांचं या ठिकाणी वास्तव्य आहे, म्हणून याला पंचायतन असेही म्हटलं जातं.
गडहिंग्लज तालुक्याचा बुलंद आवाज म्हणून ज्यांना ओळखला जातो, जनगर्जना चॅनलच्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत ज्याची काही अडचण असेल, गोर गरीब असू देत, मध्यमवर्गीय असू देत, कोणाचीही काही अडचण असेल तर ती अडचण प्रत्येकांच्या समोर मांडण्याचं काम या लताताई करत असतात. तसंच शहर गडहिंग्लज तालुक्यात कुठेही काही कार्यक्रम असू देत, ते कार्यक्रम पूर्ण प्रक्षेपण करून लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं आणि प्रत्येकाचं समस्या सोडवण्याचं काम हे लताताई करत असतात. अशा या लताताईंचं आज इथं इंचनाळ इथे गणेश मंदिर इथे एक छोटासा सत्कार केला जातो.
नव्हती रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना, काना रे तुझ्यासाठी आले वना.
आज गणेश जयंतीचा अतिशय शुभ दिवस आहे. इंचनाळ गावामध्ये वास्तविक या माझ्या मतदारसंघामध्ये गाव आहे याचा मला अभिमान आहे. इथं पांडवकालीन गणपतीचं मंदिर आहे. आज या जयंतीच्या निमित्ताने हजारो भाविक इथे येत आहेत आणि प्रसाद घेत आहेत. या महाप्रसादाचा आज मी थोडंसं आचमन केलेलं आहे. मी मनपूर्वक तमाम सर्वांना या गणेश जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यद सह लता पालकर, इंचनाळ.